नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा जिल्हा परिषद भरती 2024 साठी इम्पॉर्टंट असणारा व्हिडिओ आहे, कारण यामध्ये आपण आरोग्य विभाग हे जे डिपार्टमेंट आहे हे पाहणार आहोत. म्हणजे आरोग्य सेवक सेविकासाठी महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेतलेले आहेत आणि मागील जी आरोग्य विभाग भरती झाली आहे त्यामध्ये आपल्याला तांत्रिक प्रश्न म्हणून 6वी ते 10वीचं जे सायन्स आहे त्यावरती महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण यांना जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कवी परमानंद यांची खालीलपैकी कोणती साहित्यकृती आहे? पहा, कवी परमानंद. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. कवी परमानंद यांची साहित्यकृती कोणती आहे? तर ती आहे पहा पर्याय क्रमांक डी, तर शिवभारत. या ठिकाणी बुधभूषणम हा जो ग्रंथ आहे किंवा हे जे साहित्य आहे यावर आपल्याला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर बुधभूषणम हे जे आहे हे छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. पहा बुधभूषण हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे आणि कवी परमानंद यांचा शिवभारत, पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणत्या शहरात अलकनंदा व भागीरथी नद्या एकत्र येऊन गंगा नदीत त्यांचं रूपांतरित होतात? पहा, प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. SSC GD मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता, आसाम रायफल मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि बँकिंग सेक्टरमध्ये सुद्धा या प्रश्नाचा GK मध्ये उल्लेख करण्यात आला होता. तर या ठिकाणी पहा, अलकनंदा आणि भागीरथी ह्या ज्या दोन नद्या आहेत एका ठिकाणावर येऊन मिळतात आणि त्या मिळाल्याच्या नंतर गंगा नदीमध्ये त्यांचं रूपांतर होतं. तर ते ठिकाण कोणतं आहे? ते ठिकाण आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर देवप्रयाग या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथी ज्या नद्या आहेत त्या मिळतात आणि त्यांचं रूपांतर गंगा नदीमध्ये होतं. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, पूर, भूकंप, ज्वालामुखी इत्यादींसारख्या आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावर सजीव गाडले जातात. या जीवांचे अवशेष आणि ठसे जमिनीखाली सुरक्षित राहतात, त्यांना काय म्हटले जाते? पहा, 8वीचं जे विज्ञान आहे त्यामधील हा प्रश्न आपण घेतलेला आहे. कारण मित्रांनो, आपण यामध्ये तांत्रिक प्रश्न जे आहेत 6वी ते 10वी या पाठ्यपुस्तकातील घेतलेले आहेत, म्हणजे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. कशा कशामध्ये पूर आला किंवा भूकंप किंवा ज्वालामुखी ह्या ज्या आपत्त्या आहेत नैसर्गिक आपत्त्या, तर त्या आपत्त्यामुळे काही जे सजीव आहेत, सजीव प्राणी वगैरे कोणीही असो, ते जमिनीखाली गाडले जातात आणि त्यांचे जे अवशेष असतात ते जमिनीखाली सुरक्षित राहतात.
तर त्या जीवाश्म यांना काय म्हटलं जातं, त्यांचे जे अवशेष असतात त्यांना काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक ई, तर त्याला जीवाश्म असं म्हटलं जातं. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, त्या ठिकाणी फॉसिल फ्युअल असं उत्तर 12% विद्यार्थ्यांनी दिलं होतं. लक्षात ठेवा, जीवाश्म म्हणजे काय असतं, तर जे अवशेष असतात, जीवांचे अवशेष किंवा त्यांचे जे ठसे असतात ते जमिनीखाली जशास तसे राहतात, त्याला म्हटलं जातं पहा जीवाश्म. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. अजूनही जर आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर पहा, भरपूर कोटी वर्षापूर्वी जे डायनासोर होते, डायनासोर, तर त्यांचे अजूनही आपल्याला सापळे आढळतात, म्हणजे ते जे आहेत ते जीवाश्म आहेत. प्रश्न क्रमांक चौथा आहे, ओरिजिन ऑफ स्पेसीज हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लिहिलेले आहे? आठवीच्या विज्ञानातील इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. ओरिजिन ऑफ स्पेसीज हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? हे पुस्तक लिहिणारा मित्रांनो लक्षात ठेवा एक शास्त्रज्ञ माणूस आहे, म्हणजे एक सायंटिस्ट आहे, तर तो आहे चार्ल्स डार्विन. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. The origin of species हे जे पुस्तक आहे हे आहे चार्ल्स डार्विनचं. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, सजीवांना आवश्यक प्रथिने मिळण्यास मदत करणारा वायू खालीलपैकी कोणता आहे? पहा, आवश्यक प्रथिने, प्रथिने म्हणजे काय तर प्रोटीन मिळण्यासाठी मदत करणारा वायू कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर नायट्रोजन हा जो वायू आहे या वायूमुळे प्रोटीन मिळण्यास मदत होते. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा डॅश या पोलीस अधिकाऱ्यांच्या जीवनावर आधारित आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती जी 2024 ला झालेली आहे 7 जुलैला, त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजेच हा प्रश्न करंट अफेअर्सवर सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवायचंय ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावरती आहे? तर ट्वेल्थ फेल हा जो आहे हा मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावरती आधारित आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो मूव्ही आहे किंवा हा जो हिंदी सिनेमा आहे हा खूप गाजलेला चित्रपट आहे आणि त्याचं जे कॅरेक्टर आहे ते आहे मनोज कुमार शर्मा यांच्यावरती. प्रश्न क्रमांक सातवा आहे, संगणकामधील विविध भागांमध्ये डाटा कम्युनिकेशनसाठी वापरलेल्या 8 तारांच्या संचाला काय म्हटलं जातं? पहा या ठिकाणी 8 हे शब्द नसला तरी चालेल, तर तारांच्या संचाला काय म्हटलं जातं? कशामध्ये? तर कम्प्युटरमध्ये विविध भागामध्ये डेटा कम्युनिकेशन करण्यासाठी वापरले जाणाऱ्या ज्या तार्स असतात तर त्यांना काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक सी, तर त्याला बस असं म्हटलं जातं. बस यामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल तर USB हे जे ऑप्शन आहे यामध्ये काय असतं, युनिव्हर्सल सिरियल बस हा एक बसचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, त्रिपुरा राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी AFSPA म्हणजेच सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा लागू करण्यात आला होता? मित्रांनो, हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. आपण करंट अफेअर्सच्या पुस्तकामधील घेतलेला आहे, पण हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा हा कोणत्या राज्यामध्ये लागू झाला? तर तो झाला त्रिपुरा राज्यामध्ये. कोणत्या वर्षी झाला? वर्ष आहे पर्याय क्रमांक ए 1972 या वर्षी झालेला आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, जगभरात दरवर्षी वसुंधरा तास म्हणजे अर्थ आवर कधी साजरा केला जातो किंवा कधी पाळला जातो? पहा, वसुंधरा तास किंवा त्याला अर्थ आवर असं म्हटलं जातं, तर तो कोणत्या दिवशी किंवा कधी पाळला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ई, तर मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी. लक्षात ठेवा, मार्च महिन्याचा जो शेवटचा शनिवार असतो, मग डेट कोणतीही असू द्या, काही फरक पडत नाही, मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी अर्थ आवर जो आहे तो पाळला जातो. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खनिजांपासून धातू निष्कर्षण व उपयोगासाठी शुद्धीकरण या संबंधीचे विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजे डॅश होय. हा आठवीचं विज्ञानावरतील आपण ही रिकामी जागा घेतलेली आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. खनिजांपासून धातूंचं निष्कर्षण करणं व उपयोगासाठी त्याचं शुद्धीकरण करणं या संबंधीचं जे विज्ञान असतं आणि तंत्रज्ञान आहे त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक डी, तर त्याला धातू विज्ञान असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, खनिज विज्ञान नाही, धातू विज्ञान म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, सर्वात सोपं म्हणजे जर तुम्हाला विज्ञान विषयाचं जर तांत्रिक प्रश्नांचं जर रिव्हिजन करायचं असेल तर आपण 6वी पासून ते 8वी पर्यंतचे जेवढे काही विज्ञानाचे पुस्तक आहेत हे पुस्तकं पूर्णपणे मराठीत एक वेळा वाचून घ्या आणि ते पुस्तकांची PDF सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते सर्व पुस्तकं लगेच मिळून जातील. 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीचं विज्ञान, कारण जे IBPS pattern आहे हा जवळपास 90% पेक्षा जास्त प्रश्न त्याच ठिकाणचे प्रश्न आपल्याला विचारत आहे. जर आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर जरी पाहिले म्हणजे आत्ता काही दिवसापूर्वी झालेले, तर त्यामध्येही लक्षात ठेवा 6वी ते 10वी पर्यंतच विज्ञान विचारण्यात आलेलं आहे. मॅक्स आपल्याला एखादा प्रश्न 11वी 12वीचा येऊ शकतो, पण तो सहजासहजी येत नाही. 6वी ते 10वी हे त्याचं पोर्शन आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS Bipin Rawat यांचं निधन कोणत्या दिवशी झालेलं आहे? पहा, यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आले होते. तर भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS कोण होते? तर बिपिन रावत हे भारताचे पहिले CDS आहेत. त्यांचं निधन कोणत्या दिवशी झालेलं आहे असा प्रश्न आहे.
तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 1, तर 8 डिसेंबर 2021, 8 डिसेंबर 2021 या रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, रॉबर्ट हार्डिंग विटाकर या अमेरिकन इकोलॉजिस्टने इसवी सन 1969 मध्ये किती गटात सजीवांची विभागणी केली होती? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. प्रत्येक शास्त्रज्ञ हे आपापल्या मनानुसार सिद्धांत मांडत असतो. त्यापैकीच एक आहे तर रॉबर्ट हार्डिंग विटाकर हे अमेरिकन इकोलॉजिस्ट होते आणि त्यांनी 1969 मध्ये सजीवांची काही विभागणी केली होती. तर ती किती गटामध्ये केली होती? तर त्यांनी जवळपास 5 गटामध्ये सजीवांची विभागणी केलेली आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? यावरती आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारण्यात आला होता. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 2018च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधी देण्यात आला होता? तर वर्ष आहे त्याचं ऑप्शन क्रमांक 1, तर 2015 या वर्षी देण्यात आलेला होता. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, दिल्लीतील वीरभूमी भारताच्या कोणत्या पंतप्रधानांना समर्पित केलेलं स्मारक आहे? पहा, वीरभूमी कोणत्या पंतप्रधानांच्या स्मारकाला म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ई, तर राजीव गांधी यांच्या स्मारकाला नाव आहे पहा वीरभूमी आणि ते दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, विद्युत प्रभाराचे SI एकक म्हणजे SI unit खालीलपैकी कोणता आहे? पहा, विद्युत प्रभार याचं SI unit कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर कुलोम हे जे आहे पहा, कुलोम हे जे आहे हे आहे SI unit कशाचं? विद्युत प्रभाराचं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, ॲल्युमिनियम या मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? मित्रांनो, जो मॉडर्न पिरियॉडिक टेबल आहे, मॉडर्न पिरियॉडिक टेबल, तर त्यामध्ये जेवढे काही एलिमेंट्स आहेत म्हणजे मूलद्रव्य आहेत त्यातील जवळपास आपल्याला 12 ते 13 असे मूलद्रव्य आहेत जे महत्त्वाचे मानले जातात. तर त्या सर्वांचे अणुअंक पाठ असणं गरजेचं आहे. तर ते कोणते कोणते आहेत महत्त्वाचे त्यावर मी तुम्हाला टेलिग्रामवरती आपलं एक पोस्ट टाकून ठेवतो. तर त्यामधीलच एक आहे पहा ॲल्युमिनियम. तर ॲल्युमिनियमचा अणुअंक किती आहे? तर ॲल्युमिनियम आहे पहा पर्याय क्रमांक ई, तर 13 त्याचा अणुअंक आहे. ऑप्शन क्रमांक ई. प्रश्न क्रमांक 17 आहे, सामूहिक माहिती केंद्र CIC. पहा CIC, तर CIC चा फुल फॉर्म काय आहे? सामूहिक माहिती केंद्र CIC जे म्हटलं जातं तर त्याचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे CIC. आणि या प्रश्नाचं काय उत्तर होईल? पर्याय क्रमांक 1, तर कम्युनिटी इन्फॉर्मेशन सेंटर. आपल्याला सरळ सरळ पहा जे मराठीत दिलेलं आहे त्याचंच इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे. सामूहिक म्हणजे कम्युनिटी, माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन, केंद्र म्हणजे सेंटर. या ठिकाणी पहा कम्प्युटर आहे, कम्युनिकेशन आहे, कॉमन आहे, हे तीनही ऑप्शन जे आहेत ते चुकीचे आहेत. पहिला क्रमांक म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, कावीळ हा आजार खालीलपैकी कशापासून होतो? पहा, कावीळ आजार कशापासून होत असतो? मित्रांनो, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 2024 ला जे IBPS ने घेतलेला आहे ZP मधीलच आरोग्य विभाग, त्यामधील हा प्रश्न आहे. कावीळ हा जो आजार आहे हा व्हायरस म्हणजेच विषाणूपासून होणारा आजार आहे. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर आहे. आजारामध्ये सुद्धा पहा काही बॅक्टेरियापासून होतात, काही विषाणूपासून होतात, असे वेगवेगळे आजार असतात. त्यापैकी कावीळ जो आहे तो व्हायरसपासून होणारा आजार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, आतड्याला पीळ पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पहा, आतड्याला पीळ पडणे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला वाक्प्रचार म्हणी जे आहे हे नेहमी विचारलं जातं, त्यापैकीच हा एक वाक्प्रचार आहे. पहा, आतड्याला पीळ पडणे म्हणजेच काय तर दयेने कळवळणे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. तर 2011च्या जनगणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यांमधील सर्व सजीव मिळून सुमारे किती जाती ज्ञात आहेत? पहा, या ठिकाणी एक शब्द आपल्याकडून चुकलेला आहे, मी जनगणनेनुसार म्हणलो तर 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील समुद्र व जमीन यामधील सर्व जे काही सजीव आहेत, टोटल ऑल ओव्हर वर्ल्ड मधील सर्व सजीव मिळून आतापर्यंत किती जाती ज्या आहेत ह्या माहीत झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचे. त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. ज्ञात म्हणजे माहीत असणे हा मराठीचा एक शब्द आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर 87 दशलक्ष. किती? 87 दशलक्ष जाती ज्या आहेत आतापर्यंत ह्या पृथ्वीवर माहीत झालेल्या आहेत 2011 नुसार. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे? मित्रांनो, आपल्या भारतामध्ये दर 10 वर्षानंतर जनगणना केली जाते. शेवटची जी आहे 2011ला झाली होती, पण 2021ची जी होणारी होती ती कोविडमुळे पोस्ट करण्यात आली. त्यामुळे आपल्याला जेवढे काही प्रश्न विचारले जातील हे पूर्ण प्रश्न 2011च्या जनगणनेवरती आधारित असतील. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे? तर तो जिल्हा कोणता आहे? जिल्हा आहे पहा पर्याय क्रमांक ई, तर नंदुरबार हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव दरड कोसळल्याने प्रसिद्धीस आले होते. ती दुर्घटना कोणत्या वर्षी झाली होती? यावर मित्रांनो आपल्याला 2 वेळा पोलीस भरतीमध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव आहे, या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे एक खूप मोठा अपघात झाला होता. तर तो अपघात किंवा ती जी दुर्घटना आहे ती कोणत्या वर्षी झाली होती? तर ती झाली होती जुलै 2014 मध्ये. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलेले नाही? पहा, अधिसूचित केले नाही असा प्रश्न विचारला आहे. म्हणजे यापैकी ज्या 4 जमाती आहेत त्याला भारत सरकारने आदिम जमात म्हणून घोषित केलेला आहे. यामध्ये महत्त्वाची म्हणजे जी आहे पर्याय क्रमांक डी, तर वारली ही जी आहे याला आदिम म्हणून घोषित केलेलं नाही. यामध्ये कातकरी, माडिया, गोंड आणि कोलाम, कधी कधी माडिया गोंड आपल्याला एकत्र दिलं जातं, तर माडिया गोंड किंवा कातकरी आणि कोलाम ह्या ज्या जमाती आहेत यांना आदिम जमाती म्हणून घोषित केलेलं आहे आणि वारली जमातीला करण्यात आलं नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या बंदराचे नाव दीनदयाल बंदर असं करण्यात आलेलं आहे? पहा, दीनदयाल बंदर खालीलपैकी असं कोणतं बंदर आहे की त्याला नवीन नाव दीनदयाल बंदर असं देण्यात आलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, तर जे कांडला बंदर आहे तर कांडला बंदराचंच नवीन नाव आहे पहा दीनदयाल बंदर. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, खालीलपैकी कोणता प्राणी तिबेटमध्ये वाहतुकीसाठी वापरला जातो? पहा, तिबेटमध्ये वापरला जाणारा प्राणी कोणता आहे, कशासाठी वापरला जातो? वाहतूक करण्यासाठी. तर त्या प्राण्याचं नाव आपल्याला सांगायचं आहे. या प्राण्याचा उपयोग मित्रांनो काही ठिकाणी आपल्याला काश्मीर या भागामध्ये सुद्धा आढळतो. तर तो प्राणी आहे पर्याय क्रमांक ए, तर याक हा जो प्राणी आहे याचा उपयोग तिबेटमध्ये किंवा कधी कधी बर्फाळ जे प्रदेश असतो त्या ठिकाणी वाहतुकीसाठी वापर त्याचा केला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते 25 महत्त्वाचे प्रश्न. 25 पैकी किती प्रश्नांची उत्तरं देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो विशेष म्हणजे एक महत्त्वाची सूचना की यापूर्वी जेवढे काही आपले 10 भाग झालेले आहेत, म्हणजे 10 व्हिडिओ झालेले आहेत आरोग्य विभागाचे, त्या सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.